Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
काँग्रेस नेते किरण काळेंची बदनामी करणे पवनकुमार अग्रवाल यांना चांगलेच भोवले. तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. काळेंच्या बदनामीचे षडयंत्र, काँग्रेसचा आरोप. काँग्रेस नेते शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांची बदनामी करणे पवनकुमार अग्रवाल यांना चांगलेच भोवले आहे. अग्रवाल यांनी मालकी हक्काच्या जागेत अनाधिकाराने घुसून धक्काबुक्की, शिवीगाळ प्रकरणी किरण काळेंवर गुन्हा दाखल करावा असे वक्तव्य पत्रकार परिषदेत केले होते. यावरून काळे यांनी तोफखाना पोलीस स्टेशन येथे समक्ष हजर होत अग्रवाल यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 500 अन्वये CrPCच्या सेक्शन 155 अंतर्गत समाजात नाहक आपली बदनामी केल्याचा गुन्हा दाखल केलाय. तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेल्या फिर्यादीत काळे यांनी म्हटलं आहे की, गैरअर्जदार पवनकुमार अग्रवाल यांनी पत्रकार परिषद गंगाराम हिरानंदानी या इसमासह आयोजित करून समाज माध्यमांमध्ये मालकी हक्काच्या जागेत अनाधिकाराने घुसून धक्काबुक्की, शिवीगाळ प्रकरणी किरण काळेंवर गुन्हा दाखल करावा असे वक्तव्य करून तक्रारदार किरण काळे यांची समाजातील असणारी प्रतिष्ठा खराब करत नाहक बदनामी केली आहे. यावरून अग्रवाल यांच्या विरुद्ध बदनामीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.